भारतातील सर्वात साक्षर 10 राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की साक्षरता हा घटक जगाच्या शाश्वत विकासासाठी महत्त्वाचा मानला जातो. देशात असणारी गरिबी दूर करण्यासाठी साक्षरता ही बाब मोठ्या प्रमाणावर मदत करते. आपल्या भारत देशाचा विचार केला तर भारतात साक्षरतेची सरासरी प्रमाण हे 77.7% इतके आहे. दिवसेंदिवस साक्षरता दर वाढवण्यासाठी भारत सरकार सातत्याने काम करत आहे. जसे की 6 वर्ष ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण देण्यासाठी सरकारने शिक्षण हक्क कायदा 2009 लागू केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्वात साक्षर 10 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, पुदुच्चेरी. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये पुदुच्चेरी या राज्याचा 10वा क्रमांक लागतो. पुदुच्चेरी हा भारताचा एक केंद्रशासित प्रदेश आहे, जो हिंदी महासागरातील गोदावरी आणि कृष्णा या दोन नद्यांच्या सीमेवर आहे. या राज्याची शिक्षण प्रणाली ही त्याच्या मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्था, विद्यापीठे आणि शैक्षणिक धोरणांद्वारे वैशिष्ट्यीकृत आहे. पुदुच्चेरीला पॉंडिचेरी म्हणूनही ओळखले जाते. या राज्याचा साक्षरता दर हा 85.85% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 91.26% तर महिला साक्षरता 80.67% इतकी आहे. नंबर 9, चंदीगड. चंदीगड ही पंजाब व हरियाणा या दोन राज्यांची संयुक्त राजधानी आहे. चंदीगड हे भारतातील 7 केंद्रशासित प्रदेशांपैकी एक आहे. चंदीगडचे एकूण क्षेत्रफळ 114 चौरस किलोमीटर इतके आहे. भारतातील आधुनिक विद्यापीठ शहर म्हणून चंदीगडची रचना करण्यात आलेली आहे. चंदीगड या ठिकाणी अनेक शैक्षणिक आणि संशोधन संस्था असलेले विद्यापीठ शहर आहे. चंदीगडचा साक्षरता दर हा 86.05% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 89.99% तर महिला साक्षरता 81.19% इतकी आहे. नंबर 8, दिल्ली. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये दिल्ली या राज्याचा 8वा क्रमांक लागतो. दिल्ली ही भारताची राजधानी आणि सर्वात मोठे शहर आहे, जे देशाच्या उत्तर भागामध्ये वसलेले आहे. हे शहर भारतातील सर्वात मोठ्या महानगरांपैकी एक आहे, जे या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशासाठी ओळखले जाते. दिल्लीच्या शैक्षणिक परिवर्तनामुळे शिक्षणाच्या गुणवत्तेत सकारात्मक बदल झाला आहे. दिल्लीचा साक्षरता दर हा 86.21% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 90.94% तर महिला साक्षरता ही 80.76% इतकी आहे. नंबर 7, अंदमान निकोबार बेट. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये अंदमान निकोबार बेट या राज्याचा 7वा क्रमांक लागतो. अंदमान आणि निकोबार हा द्वीपसमूह भारताच्या आग्नेय दिशेला असलेला एक केंद्रशासित प्रदेश आहे. या बेटाचे एकूण क्षेत्रफळ 8249 चौरस किलोमीटर इतके आहे. नैसर्गिक सौंदर्य, वन्यजीव, आदिवासी संस्कृती आणि सागरी पुरवठा यासाठी ही बेटे ओळखली जातात. अंदमान निकोबार या बेट राज्याचा साक्षरता दर हा 86.83% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 90.27% तर महिला साक्षरता ही 82.43% इतकी आहे.
नंबर 6, दमन आणि दीव. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये दमन आणि दीव या बेट राज्यांचा 6वा क्रमांक लागतो. दमन आणि दीव ही बेटे अरबी समुद्राच्या पश्चिमेला हिंदी महासागरात आहेत. ही बेटे खास करून आपल्या नैसर्गिक सौंदर्याने संपूर्ण जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतात. दमन आणि दीव या बेट राज्यांचा साक्षरता दर हा 87.01% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 91.54% तर महिला साक्षरता 79.55% इतकी आहे. नंबर 5, त्रिपुरा. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये त्रिपुरा या राज्याचा 5वा क्रमांक लागतो. त्रिपुरा हे राज्य भारताच्या ईशान्य भागामध्ये आहे, जे भारतातील सर्वात लहान राज्यांपैकी एक आहे. या राज्याची शिक्षण व्यवस्था ही उच्च दर्जाची आणि प्रगतशील आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी येथील सरकार आणखी प्रयत्न करीत आहे. त्रिपुरा या बेट राज्याचा साक्षरता दर हा 87.22% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 91.53% तर महिला साक्षरता ही 82.73% इतकी आहे. नंबर 4, गोवा. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये गोवा या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने गोवा हे भारतातील सर्वात लहान राज्य आहे. हे राज्य भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेले आहे. नैसर्गिक सौंदर्य, सांस्कृतिक वारसा आणि समुद्रकिनाऱ्याच्या सौंदर्यामुळे गोवा हे एक भारतातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. गोवा या राज्यामध्ये शाळा, महाविद्यालय, विद्यालय आणि अनेक शैक्षणिक आणि प्रशिक्षण संस्था आहेत. गोवा या राज्याचा साक्षरता दर हा 88.70% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 92.65% तर महिला साक्षरता ही 84.66% इतकी आहे. नंबर 3, मिझोराम. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये मिझोराम या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. मिझोराम हे भारतातील सर्वात ईशान्येकडील राज्यांपैकी एक आहे, जे इंडो मलेशियन शैलीच्या सांस्कृतिक सण आणि लोकनृत्यांसाठी ओळखले जाते. मिझोराममधील शिक्षणामध्ये प्राथमिक विद्यापीठ, प्रशिक्षण संस्थापासून तांत्रिक अभ्यासक्रमापर्यंत विविध प्रकारच्या औपचारिक शिक्षण प्रणालीचा समावेश होतो. मिझोराम या राज्याचा साक्षरता दर हा 91.33% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 93.35% तर महिला साक्षरता ही 89.27% इतकी आहे. नंबर 2, लक्षद्वीप. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये लक्षद्वीप या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. लक्षद्वीप हा हिंदी महासागरात स्थित भारतातील बेटांचा समूह आहे. त्याचबरोबर हा बेट समूह भारतातील केंद्रशासित प्रदेश म्हणून ओळखला जातो. शाळा आणि महाविद्यालयाने लक्षद्वीपमधील शिक्षणाचे भविष्य हे आणखी उज्ज्वल होत चाललेले आहे. या बेटावरील मशिदी आणि मदरशांमध्ये इस्लामिक धर्मशास्त्रांचे विविध धडे दिले जातात. लक्षद्वीप या राज्याचा साक्षरता दर हा 91.85% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 95.56% तर महिला साक्षरता ही 87.95% इतकी आहे. नंबर 1, केरळ. भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये केरळ या राज्याचा पहिला क्रमांक लागतो. हे राज्य भारतातील दक्षिण भारतीय किनारपट्टीवर स्थित आहे. केरळ हे राज्य भारतातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. शालेय शिक्षणाच्या समान संधी आणि समान शिक्षण परिणामाच्या संदर्भात केरळ हे एक अग्रेसर राज्य आहे.
केरळ या राज्याचा साक्षरता दर 94% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 96.11% तर महिला साक्षरता 82.07% इतकी आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर भारतातील सर्वात साक्षर राज्यांमध्ये महाराष्ट्र या राज्याचा 12वा क्रमांक लागतो. महाराष्ट्र या राज्याचा साक्षरता दर 82.34% इतका आहे. यामध्ये पुरुष साक्षरता 89.82% तर महिला साक्षरता 75.48% इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात साक्षर 10 राज्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील साक्षर राज्यांबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.